mahakumbh की जय. आज दुसरा दिवस आहे, सकाळचे 6 वाजलेत. आपण आता नाशिकमधून बाहेर पडतोय, पण बाहेर पडायच्या आधी नाशिकमधल्या ज्या काळभैरवाचं मंदिर आहे तिथे आपण दर्शन घ्यायला आलोय. ते दर्शन घेऊन आपण बाहेर पडू आणि पुढचा प्रवास सुरू करू. आपण आता नाशिकवरून पुढे आलो आणि इथून साधारण 14 किलोमीटरवरती आपण समृद्धी महामार्गाला लागणार आहोत. पण त्याच्या आधीच आपण ब्रेकफास्टसाठी या हॉटेलमध्ये थांबलो आहे. त्याचं कारण असं की समृद्धी महामार्गाला तुम्हाला काही मिळत नाही. आयदर तुम्ही बरोबर काहीतरी ठेवावं लागतं किंवा त्याच्या आधीच तुम्ही ब्रेकफास्ट करून निघालेलं चांगलं. म्हणजे मग त्या समृद्धी महामार्गाने तुम्ही थेट नागपूरपर्यंत जाऊ शकता. आपण गेल्या 4 तासामध्ये जवळजवळ 380 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे आणि समृद्धी महामार्गावरती आपण निघालोय. अतिशय सुंदर, अतिशय चांगला, सेफ असा रस्ता आहे. फक्त तुम्ही स्पीड लिमिट जे काही त्यांनी दिलेलं आहे त्या स्पीड लिमिटच्या आतमध्ये राहणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण इथे जागोजागी पोलीस आहेत, कॅमेरे आहेत, स्पीड गन आहे आणि बहुतेक एक लव्ह लेटर आम्हाला पण येईल असं वाटतंय. पण त्याच्या आतमध्ये राहण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी नेहमी करूया. कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अंतर पार करू शकता. पुढच्या 2-3 तासामध्ये आपण नागपूरला पोहोचू आणि तिथून पुढचा कार्यक्रम जो काही असेल तो तिथे कधी पोहोचणार त्याच्यावरती आपण ठरवणार आहोत. नागपूर बायपास करून आपण मध्य प्रदेशमध्ये येतो आणि आत्ता आपल्या रस्त्याच्या ज्या दोन्ही बाजूला दिसतंय तो आहे पेंच अभयारण्याचा भाग.
नमस्कार, आज आपला तिसरा दिवस आहे. आपण सकाळी निघालोय जबलपूरवरून, ते आपण जाणार आहे प्रयागराजला. माझ्या मागे तुम्ही बघताय तुफान वेगाने सगळ्या गाड्या येत आहेत. या सर्व गाड्या निघालेल्या आहेत प्रयागराजला आणि आज तिथे जाऊन आपण स्नान करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते पूर्ण होईल असं वाटतंय. जय बाबा भोलेनाथ. आपण आता थांबलोय न्यू चौरसिया धाबा, जो आपल्या वाटेत आहे रेवाच्या अलीकडे. आणि इथे कुठेही वाटेत तुम्ही बघितलं, प्रत्येक हॉटेल, प्रत्येक चहाची टपरी, पेट्रोल पंप, छोटे छोटे दुकानं, सगळीकडे व्यवस्थित गर्दी आहे. या कुंभमेळ्यामुळे जे सगळे लोक बोंब मारतायत त्यांना हे सांगायला पाहिजे की इकॉनॉमी याच्यामुळे किती फरक पडतोय आणि लोकांना किती मोठ्या प्रमाणात व्यवसाय मिळालेला आहे, हे या निमित्तानं आम्ही बघतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी डिजिटल इंडियाची पॉवर आहे ती तुम्हाला बघायला मिळते. एकही पैसा कॅरी न करता तुम्ही हा संपूर्ण प्रवास करू शकता अशी परिस्थिती आहे. फक्त गुगल पेच्या माध्यमातून, फोन पेच्या माध्यमातून तुम्ही सगळीकडे प्रत्येक गोष्टीचं पेमेंट हे करू शकता. आणि ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे जी आपल्याला या सगळ्या प्रवासामध्ये बघायला मिळते. त्यामुळं जी कोणी लोकं या कुंभमेळ्याच्या नावाने ओरडतात त्यांना हे सांगायला लागेल की याच्यामुळे इकॉनॉमिकली, फायनान्शियली आणि व्यावसायिकदृष्ट्या कसा फरक पडतो. भैया, कैसा रहा बिजनेस?
एक नंबर का, बहुत अच्छा।
बढ़िया, खुश एकदम?
हाँ, एक नंबर। खुश। और मैं भर के खुश, इस लाइन के सभी ढाबे वाले खुश।
व्हेरी. या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिकला सुरुवात झाली म्हणून आपण थोडं आतल्या बाजूला जाण्याचा निर्णय घेतला. आपण मेन रोडवरनं थोडंसं आतल्या रस्त्याला आलेलो आहोत. मेन रोडला बऱ्यापैकी ट्रॅफिक दाखवत होतं गुगलला, त्याच्यामुळे आपण थोडं आतल्या रस्त्याला आलो, पण थोडं थोडं करत आपण ॲक्च्युली बऱ्याच आतल्या रस्त्याला आलेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो की आपण आता कुठून आणि कसे निघालेलो आहोत.
आपण 13 किलोमीटर प्रयागराजच्या अलीकडे आहोत आणि इथपासून तुम्ही बघताय की गाड्या पार्क करायला सुरू झालेलं आहे. इथून बॅटरीच्या काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर्स आहेत जे लोकांना घेऊन जातात.
हॅलो.
गाडी एका ठिकाणी लावून टू व्हीलरवरून आपल्याला नदीचा जो घाट आहे तिथपर्यंत जावं लागतं. तुम्हाला सगळीकडे प्रचंड गर्दी जाणवते, पण अतिशय शांततेत आणि अतिशय सभ्यपणे ही लोकं जाऊन गंगेमध्ये स्नान करून येतात. mahakumbhचा हा अनुभव अतिशय वेगळा आणि अतिशय पवित्र असा आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सगळं काही विसरायला होतं. कुठंही तुम्हाला असं जाणवत नाही की आपण इथे का आलो. आणि हे आल्याचं जे चीज आहे ते गंगेमध्ये स्नान केल्यानंतर तुम्हाला अनुभवायला मिळतं.